आपण बनवणार आहोत मटकीची मस्त अशी उसळ आणि चपाती. तर चला बघूया ही जी एक क्विक रेसिपी.
नमस्ते, मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. तर बघा, मी स्वच्छ अशी मटकी धुवून घेतलेली आहे. धुवून आणि अशी ठेवायची चाळणीमध्ये, मग हिचं सगळं पाणी निघून जाते. आणि इथं घेतले कोथिंबीर घेतल्या, तो दोन टमाटो कापून घेतले ते बारीक, दोन कांदा बारीक कापून घेतले. गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई बी आपली चांगली तापल्या. तर पहिल्यांदा काय करूया आपण, मटकी भाजून घेऊया. तर थोडंसं ओतूया तेल, म्हणजे आपली मटकी काय छान भाजते. आता मिक्स करून मटकीला भाजून घेऊया. बघा, असं मिक्स करून भाजून घ्यायचं. मटकी चांगली भाजली की नाही तर हाताखाली येत नाही, छान लागते खायला बी. एकदम गावऱ्या प गावरानी पद्धतीने दाखवायला आल्या तुम्हाला. नक्की बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. मटकी अशी छान भाजल्या, मस्त असं काढून घेऊया एका प्लेटात आपण. तर मटकी काढून घेतले बघा एका प्लेटात. आता तीच कढाई ठेवल्या, कढाईत ओतूया तेल. तेल चांगलं गरम झाले आपलं, त्याच्यात एक चमच्याभर मोहरी टाकूया. चांगली भाजायला लागली आपली, त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं, त्याच्यात टाकूया कढीपत्ता, तर टाकूया कांदा. आता मिक्स करून ना कांदा असा छान भाजून घेऊया. आता बघा ह्याच्यात टाकूया अद्रक लसूणचं पेस्ट, त्याला बी मिक्स करून भाजून घेऊया. भाजलंय, छान भाजलंय, त्याच्यात टाकूया टमाटो, थोडीशी कोथिंबीर टाकायची ह्याच्यामध्येच, मिक्स करून भाजून घेऊया. ह्याला बी टमाटोला बी मिक्स करून कांद्यासंग भाजून घेऊया. आता छान भाजले बघा टमाटो बी. एक चम्मचभर धनिया पावडर, अर्धा चमचा हळद, चमचा कोल्हापुरी लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ टाकूया. भाजीला हे मिक्स करून घेऊया.
आता त्याच्यात टाकूया मटकीचे मोड भाजून घेतलेले, असं करून घेऊया. मी त्याच्यात ओतूया आपण थोडंसं पाणी. बघा छान असं मिक्स करून घेऊया भाजीला. वरनं टाकूया आपण कोथिंबीर. दोन मिनिटं ना झाकून शिजवूया आपण. बघा दोन मिनिट झालेले ते, बघूया आपण भाजी हलवून. तर छान असं मस्त शिजले, बघू बघू शकताय तुम्ही किती छान झाले. सगळं पाणी बी आटलंय ह्याचं, मस्त शिजलेलं आहे. आता काढून ठेवूया आणि ह्याच्याबरोबर खायला तुम्हाला मस्त असं चपाती दाखवते. त्याच्यावरनं कोथिंबीर टाकून साईडला काढून ठेवूया आपण. तर बघा गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं आणि रेस्टला ठेवलं होतं. तर मस्त असं पीठ भिजलंय आपलं आणि साईडला लावायला बी घेतलंय पीठ. तर आता आपण चपात्या करूया. चपातीतला ह्याच्यातला एक गोळा पिठातला एक तोडून घेतलाय, असं गोल करून घ्यायचा, पिठात बुडवायचं त्याला, लाटून घ्यायचं. तेल लावूया, त्याच्यात टाकूया बघा वाळलं पीठ, फिर असं दाखवल्या पद्धतीनं आणि वर वाळणं पीठ टाकायचं आणि पिठात बुडवून घेतले बघा. आता लाटून घेऊया चपाती. बघा गोल अशी चपाती लाटून घेतल्या मस्त अशी. काठ लाटायचं म्हणजे छान होते चपात्या. लोखंडी तवा ठेवलाय. तर आता चपाती आपण शेकून घेऊया. आता फिरवून घेऊया चपातीला. आता फिरवून घेऊया आणि तेल लावूया चपातीला.
तर आता दोन्ही साईडले बघा छान असं बघा किती मस्त चपात्या फुगायला लागले त्या. बघा छान अशी भाजली आपली चपाती, काढून घेऊया. बघू शकताय किती मस्त झालेले. आता साईडला काढून घेऊया. सर्व चपात्या मी अशाच तयार करून घेते. तर तुम्ही बी नक्की सांगितल्या पद्धतीने करा. दुसरी बी बनवून घेतल्या, किती गोल झाल्या, मस्त झाल्या बघा. आणि आता तव्यात शेकून घेऊया. तर फिरवून घेऊया चपातीला. मस्त होतात लोखंडाच्या तव्यात बी ना चपात्या छान होतात. तर फिरवून घेऊया ह्याला बी आणि ह्याला बी तेल लावूया. दोन्ही साईडने तेल लावायचं. बघा कशा फुगायला लागलेत मस्त चपात्या आपल्या. आणि पीठ छान मळलं का नाही चपात्या मी मस्त होते त्या. बघा मस्त दोन्ही साईडने आपली चपाती छान शे भाजले गेलेले. आता काढून घेऊया आणि सगळ्या चपाती अशाच करून घेते. तर बघा मस्त अशी आपली मटकीची भाजी बनवून तयार आहे आणि सोबत चपात्या बी केलेल्या आहेत. आणि इथं चटणी बी दाखवले मी, हळकुंडाची चट चटणी आहे आणि ती बी रेसिपी घातल्या, नक्की ती बी जाऊन बघा तुम्ही. आणि कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वाटलं व्हिडिओ ते बी सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपत्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद आणि बाय.